नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांच्या लाडक्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? नमस्कार.
त्याच्या पप्पाला सांगायचं, उद्यापासून याला काय चप्पल पुतळ काही घालत नाही द्यायचा.
हजार रुपये कमावण्याच्या नादामध्ये लाखो गमावले. टेलिग्रामवर टास्क पूर्ण केल्यावर मिळणार होती बक्कळ रक्कम, पण झालं भलतंच. अवश्य पहा व्हिडिओ. टास्कच्या नावावर एका खाजगी काम करणारे धीरज सुदाम कार्डीकर, वय सदोतीस, राहणार दुर्गावती चौक, यांना सायबर चोरट्याने दोन लाख अडतीस हजार रुपयांना गंडवले.
दादा टेन्शन आलं का?
नाही.
नाही आलं, नाही आलं.
टास्कच्या नावावर एका खाजगी एक खाजगी काम करणारे धीरज सुदाम कार्डीकर यांना सायबर चोरट्याने दोन लाख अडतीस हजार रुपयांना गंडवले आहे. या प्रकरणी पाच पावली पोलिसांनी सायबर चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नऊ नोव्हेंबरला धीरज यांच्या मोबाईलवर मेसेज आला. त्यामध्ये क्लटर सत्याहत्तर झिरो पाच या टेलिग्राम I डीवर त्यांनी एका ग्रुपमध्ये त्यांना एका ग्रुपमध्ये समाविष्ट केले. प्रथम त्यांना टास्क देत त्यात गुंतवणूक केल्यास अधिकचा नफा देण्याचे आमिष दाखवले.
ते ते दुकान बंद आहे, कॉल करावं लागेल.
त्यामुळे त्यांनी दिलेला टास्क पूर्ण करण्यासाठी सुरुवात केली. प्रथम त्यांना नफा देत अधिकचा पैसा गुंतवल्यास अधिक नफा मिळेल असे सांगण्यात आले होते. त्यामुळे त्यांनी वेळोवेळी वेगवेगळ्या अकाउंटमध्ये एकूण दोन लाख चौतीस हजार रुपये ऑनलाईन पाठवले. मात्र त्यानंतर नफा आणि दिलेली रक्कम परत मिळत नसल्याने आर्थिक फसवणूक झाल्याचे कळताच त्यांनी सायबर पोलिसांना तक्रार दिली. दरम्यान पाच पावली पोलिसांनी या प्रकरणी सायबर चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तपास सुरू केला आहे. तरी पण अशा कुठल्याही प्रकारच्या ऑनलाईन बिझनेसला बळी न पडता तुम्ही सावध राहा. कोणालाही आपला ओ टी पी शेअर करू नका आणि अशा बोगस याच्यामध्ये फसू नका, ही तुम्हाला नम्र विनंती. नमस्कार. कोणी देखील फोन केला, पासवर्ड ओ टी पी विचारला तरी कोणाला सांगत जाऊ नका. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? नमस्कार. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री स्वामी. कसे आहात सर्वजण? नमस्कार.
कृष्णा सुपेकर नमस्कार. कुठून बोलताय? नांदूर खंदरमाळवरून कृष्णा सुपेकर बोलताय. हाय, नमस्कार कृष्णा सुपेकर, कसे आहात? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नमस्कार. प्लीज तुमचं नाव आणि कुठे राहता कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कृष्णा सुपेकर कुठून बोलताय? नमस्कार. जय श्रीराम. येईल आता. नमस्कार. काय टायमिंग झाले आहे? सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. द्वारकादास काकडे सर हाय, नमस्कार. कुठून बोलताय? श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कुठून बोलताय सर? नमस्कार. ज्ञानेश्वरी साठे मॅडम नमस्कार, हाय, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंटमध्ये सांगा कुठून बोलताय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय, नमस्कार. हाय. द्वारकादास काकडे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय तुम्ही? तुमचं गाव कुठलं आहे? ज्ञानेश्वरी साठे मॅडम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय आपण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये कुठे राहता अवश्य सांगा.
द्वारकादास काकडे सर, तुम्ही वावनाला वावनाला राहता. वावना कुठे आले? वावना गाव, वावना तालुका आहे की जिल्हा आहे? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्ञानेश्वरी साठे मॅडम, कुठे राहता? शाळा करता की कॉलेज करता? प्लीज कमेंटमध्ये सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्ञानेश्वरी साठे मॅडम पुण्यावरून बोलताय. शाळा करता की कॉलेज करता? नवनाथ काळे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय? द्वारकादास काकडे सर फुलंब्री तालुक्यातून बोलताय. नमस्कार, फुलंब्री तालुक्यातून बोलताय सर, नमस्कार. काय करता सर तुम्ही? जॉब करता की बिझनेस करता? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्ञानेश्वरी साठे मॅडम हाय, मी तिची आई बोलते. द्वारकादास सर शेती करता. नमस्कार, खूप खूप छान. सर काय करता शेतीमध्ये, सध्या काय लावलं आहे? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. साठे मॅडम नमस्कार, काय करता सध्या तुम्ही? श्री स्वामी समर्थ. सर्वांना भेटून खूप खूप छान वाटतंय. नमस्कार. कापूस, मका, ज्वारी, बाजरी. नमस्कार. दुधाचा व्यवसाय पण करता सर तुम्ही? जोडधंदा शेतीला. नमस्कार. नवनाथ काळे सर, सिद्धांत नमस्कार सर, कसे आहेत तब्येत वगैरे? नमस्कार. द्वारकादास काकडे सर नमस्कार.
ए
नवनाथ काळे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं बघू आलेलं आहे. ही आमची राणी. ये स्वामी इकडं इकडे दोन मिनिटं फक्त, दोन मिनिट.
हट. हट. नको सांगू मला.
नमस्कार. ही आमची सौम्या वाकडे.
हे बाई, हे पागल आहे बरं का.
हे बावळट, मोठ्या माणसांना असं बोलता का?
पागल. हे
हाय, असं शिकवतात तुमच्या शाळेत?
मग काय, तू रील्स बनवतो जा, मी कट्टी गेलं.
कोणत्या शाळेत जाते तू?
रील्स बनवता तू? या मग रील्स बनवता. थांब, आता नारायण काकांना सांग.
काय
रील्स बनव. थांब.
बावळट, पागल, पागल औरत.